नमस्कार, मी चैत्राली सुतार. जनसामान्यांच्या प्रहार न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी आमच्या प्रहार न्यूज सोबत. हुपरी शहराची ग्रामदेवता आई अंबाबाई गंगास्नानास. महाराष्ट्र कर्नाटकेतील असंख्य भाविकांचे दैवत व श्रद्धास्थान हुपरी पंचक्रोशीतील भक्तांची माऊली आदिमाया आदिशक्ती अंबाबाई पौष शुद्ध 1 शुक्रवार तारीख 9/2/2024 रोजी सकाळी 9 वाजता धार्मिक रीतिरिवाज व परंपरेनुसार गंगास्नानास प्रस्थापन झाली. हुपरी पंचक्रोशीची वरदायीन पंचगंगा नदीकडे नयनरम्य पालखीमध्ये विराजमान होऊन मानकरी, गावकरी, बाराबलुतेदार, सेवेकरी, वाजंत्री यासह मिरवणुकीतून गेली. तेथे आईसह सर्व गाव, देव व भाविकांचे मंगलस्नान संपन्न झाले. आईचे माहेर चंदूरगावचा मानाचा नैवेद्य अर्पण झाला. सामुदायिक महाआरती झाली. त्यानंतर भाविकांच्या वतीने महाप्रसादाचे वाटप झाले. नदीवरील सर्व विधी पूर्ण करून आईसाहेबांची पालखी गावात श्री गणेश मंदिरात गावकऱ्यांच्या नैवेद्यासाठी विसावली. त्यानंतर दुपारी 4 वाजता आईसाहेबांची सवाद्य पालखी सोहळा प्रभात फेरी मार्गाने भक्तजनांना दर्शन देत मंदिरात येते. यावेळी मारुती, महादेव, बगाड, म्हसोबा आदी देवांची आरती केली. तसेच दर्गा येथे पालखी येताच धावत पळत जाऊन पिराची भेट घेतली. त्यावेळी समस्त दर्गा कमिटीकडून आईसाहेबांच्या मिरवणुकी मार्गामध्ये फुलांची व रांगोळीची सजावट करण्यात आली व आईसाहेबांची ओटी भरून पूजन केले. तसेच मिरवणूक मार्गात हनुमान चौक, बाजारपेठ हुपरी यांच्या आईंनी आईसाहेबांची भव्य अशी 25 फुटी प्रतिमा उभी केली आहे. तर शहरातील आईसाहेबांच्या पालखी सोहळा मार्गावर ठिकठिकाणी रांगोळी व फुलांची सजावट तसेच फटाक्यांची आतिषबाजी करून भक्तजनांनी आईसाहेबांचे मोठ्या उत्साहात भक्तिभावाने आनंदाने स्वागत केले. विशाल तीर्थ यात्रेनंतर गावकऱ्यांना यात्रेची चाहूल लागते. जनसामान्यांच्या प्रहार न्यूजसाठी शाहबुद्दीन घुडीबाई, हुपरी.
Audio Jungle.